महिला गुन्हे प्रतिबंधक जनजागृती कार्यक्रम मॉडर्न महाविद्यालयात पार पडला. वाढती गुन्हेगारी, साखळी चोरी इत्यादी विषयांवर विद्यार्थिनी आणि महिलांच्या जनजागृती व्हावी या उद्देशाने घेतलेल्या मॉडर्न महाविद्यालयातील जनजागृती कार्यक्रमास महिला वर्गाकडून चांगलाच प्रतिसाद मिळाला. या दरम्यान साखळी चोरीच्या पद्धती आणि महिलांवर होणारे गुन्हे यांवर मार्गदर्शन करण्यात आले.
दुसरा महत्त्वाचा गुन्हा म्हणजे पोलीस असल्याची बतावणी करून महिलांचे दागिने काढून घेतले जातात की आम्ही पोलीस आहोत आणि तुम्ही काहीतरी असं कस्टमचा गुन्हा केलेला आहे, तुम्ही काहीतरी चोरी केलेली आहे, तुम्ही कोणाची फसवणूक केलेली आहे, तुम्ही आता आमच्याबरोबर चला असं म्हणून त्यांना गाडीत बसवायचं, निर्जन ठिकाणी घेऊन जायचं, दागिने काढायचे आणि पाठवून द्यायचं. अशा प्रकारचे गुन्हे वाढलेले आहेत. तिसरं CID police आहेत, पुढे दंगल चाललेले आहेत किंवा पुढं एखाद्या उच्चभ्रू लोक माणसाला मुलगा मुलगी झालेली आहे आणि तो साड्या वाटतोय, तुम्ही तुमच्याकडे ते मंगळसूत्र दागिने काढून ठेवा, जर तुमच्याकडे दागिने पाहिजे तर साडी मिळणार नाही. आणि एका 400 रुपयाच्या 200 रुपये साडीच्या मोहापोटी आपण त्याचा ऐकतो, दागिने गळ्यातले काढतो, तो म्हणतो मी मदत करतो तुम्हाला दागिने ठेवायला, आणि तो तुमचे दागिने घेतो आणि तुमच्या रुमालामध्ये एक दगड ठेवतो आणि म्हणतो घरी गेलो बघा, म्हणजे आधी कुठं उघडू नका, आणि मग तुम्ही घरी जाऊन बघता तर तुमचे दागिने गायब झाले असतात. तुम्हाला कळत नाही की अरे काय झालं, बस अशी कशी काय भुरळ पडली मला, मी तर माझे दागिने काढले होते, मी माझ्या हाताने बसवून ठेवले, मग हे दगड कसं काय आला? तर ती त्याची हातचलाखी असते आणि त्यामुळे आपण फसलो जातो.